राईट मारलं.
कुठं?
कुठे?
काल एक प्रसंग आला जिथं की समोर गाडी अडवण्यासाठी दोघं जण आले, पण ते चला चांगले होते म्हणून बरं झालं. पण याच जागी जर समजा चुकीचे माणसं असते तर अशा ठिकाणी थांबायचं नाही मित्रांनो.
कुठं जायचं? बोला ना.
कुठे जातेस?
हं?
कुठे?
कुठं नाही, राईट पडली मला.
लेफ्ट मारलं, राईट मारलं.
कुठं?
कुठे जायचं तू?
पंपावर जायचं.
हा.
बोला ना.
ऐक.
बोला ना.
सरळ आलास? सरळ.
सरळ जायचं ना.
बस.
कुठं सोडायचं त्याला?
होतं, सोड पुढे.
कुठे?
2 किलोमीटर.
कुठे सांगा ना पण.
बस ना.
सोडतो ना.
2 किलोमीटर.
सोडतो सोडतो.
बस.
कुठं सोडायचं मग?
अरे, पुढे 2 किलोमीटर फक्त.
पण काय आहे?
तू सांगेल तसं.
असं बसवल्याच्या नंतर पुन्हा 5 ते 7 किलोमीटर सोडल्याच्या नंतर त्यांनी 25 रुपये दिले म्हणा. पण रात्री आपण असं थांबणं चुकीचं आहे मित्रांनो, असं कधीही थांबायचं नाही आहे. आज चांगले माणसं होते म्हणून बरं झालं.
खराडी बायपासवर जायचं का?
नाही. पण हेच जर चुकीचे माणसं असते तर काल रात्री ड्रायव्हर लुटला गेला असता. अशा सिच्युएशनमध्ये करायचं काय म्हणूनच टाकतो, डायरेक्ट पोलिसांना टॅग करून टाकतो. जर याच्यामध्ये जर समजा एखाद्या वेळेस जर कोणी गेला तर काय करणार? ड्रायव्हरनं काय करायचं? समजा तिथं तुम्ही होते, तुम्ही शांत होते म्हणून बरं झालं. त्या जागेवर मी असतो ना, मी म्हणजे बापाला पण नसतो तिथं थांबून.
थांबले नसते ना.
काय काच तुमचा लावलेला नव्हता, उघडा होता?
नाही लावला होता, मी उघडला मग.
कशाला?
ते आलता ना बोलासाठी.
कशासाठी? संध्याकाळी एवढा काच उघडायचा फक्त बोलायला? मग तो टायमिंग कसा भेटतो तुम्हाला? जर हे काचाला जर हिट केलं त्यांनी, काच फुटते, बरोबर? काच लगेच फुटते. फुटल्या फुटल्या काही त्याला हात आतमध्ये घालता येत नाही आणि ग्रीप करता येत नाही. काच फुटला म्हणजे त्याच्या हाताला लागणारच असतं, त्याला पण माहिती असतं. मग तो डायरेक्ट हात नाही घालत कधी. आणि काच फुटला तर प्लस पॉईंट असतो आपल्याकडं. काच जर फुटला, काच फुटला तर काय करायचं? तेवढ्या वेळात तो काय डायरेक्ट तुम्हाला असं करणार आहे का? नाही. काच फुटला की लगेच गाडीचा घेर पहिलाच टाकलेला असतो, झुप कुणी काढायची, निघून जायचं. पहिल्या घेरमध्ये 35 पर्यंत गाडी पळवतो मी. आता जर इथून काढायची म्हणलं ना, त्या गाडीपर्यंत 80ची स्पीड घेतोय. त्या दोन माणसं चालतात का तिथपर्यंत? 80ची स्पीड घेतोय मी. अशा वेळी गाडी फुल टॉपनं पळवायची, पुढचं पुढं. मेला, पोलिसांना फोन करा 100 नंबरला, असं असं आडवीत होते, धडक झाली, तिथं मेला एक जण पडलाय.
हम्म.
त्याला डॅश लागले, ते मेलाय का वाचलाय बघा. मी परत येणार एक चौकीला जायचं वाटल्यास तिथल्या.
हम्म.
पण अशा सिच्युएशनला घाबरायचं नाही पहिली गोष्ट, आणि थांबायचं तर अजिबात नाही. काय करणार होते रात्री? तुम्हाला चाकू लावला असता त्यांनी. मोबाईल दे, पैसे काढ, चल दे लवकर. काय करणार होते तुम्ही ह्या सिच्युएशन मध्ये याच्यात? मग रात्रीचं आपण रात्री काम करतो. मी तुम्हाला सांगतो, मला आता पिकअप पडला समजा, ही सुनसान रस्ता असतो बरोबर, मला जर इथं पिकअप आहे समजा, सोसायटीत नाही, इथं अलीकडंच आहे, मी काय करतो इथंच गाडी लॉक करतो अगोदरच, काचा अशा खाली घेतो, कस्टमर कोण आहे बघतो, कस्टमरच्या तिथं वळवतो गाडी बघून कस्टमरला नाही का.
हम्म.
आणि कसं असतं, आपली एक कस्टमर असेल ना तर मोबाईल नंबर अटॅच असतो कंपनीला, ते सिक्युअर तिथं सिक्युअर असतो आपण.
हम्म. हम्म.
आणि तिथं पण बघायचं कस्टमरची हालचाल बघायची, कस्टमर करतोय काय, तो कसा आहे, त्याचा अवतार काय आहे, ह्या गोष्टी बघायच्या. आणि नंतर कस्टमरला हे करायचं, पिनकोड घेऊन बसवायचा. बसविल्याच्या नंतर पण खाली ते लुटारू असेल, ते लुटायचा प्रयत्न केला त्यानं, गाडी थांबवायची नाही त्याला, त्यानं चाकू लावलं तुमच्या नरड्याला, गाडी थांबवायची का?
हम्म.
नाहीच थांबवायची. त्याला म्हणायचं तू बी मर आणि मी बी मरतो, नीट धडकी तो म्हणायचं, नसतं उडी मार, नाही त्या पोलीस स्टेशनला गाडी चाललो घेऊन म्हणायचं. त्याला 70-80च्या स्पीडमध्ये उडी मारायला लावायचं वाटल्यास, पण गाडी थांबवायची नाही. काय केलं काय असतं तुम्ही? तुम्हाला जर चाकू लावलं असतं त्यांनी, उभी गाडी होती, काय करणार होते तुम्ही? हा
काहीच करता येत नाही ना.
मग त्याच्यासाठी कधीही गाडी रात्री अपरात्री अशा आडवे आले अडवायला शक्यतो वाचून जाण्याचा प्रयत्न करायचा. आणि जर नाहीच वाचले तर मेले तर मेले, आणि नाहीतर 140 कोटी जनता आहे, काही गरज नाही असल्या लोकांची देशाला.
हम्म. हम्म.
बेंडक माणसं असतात हे. आता त्याचा मी असतो ना तर काल का मेला असता रात्री, तो वाचला पण नसता, तो डायरेक्ट धडकून निघून गेलो असतो.
हम्म.
आपला जीव पहिला महत्वाचा आहे, बाकी दुनियादारी सगळी गेली खड्ड्यात.
काय करत नाहीत ना मध्ये, तसं काय होत नाही.
अहो करत नाहीत नाही, केलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
मग सांगतो. तेवढं काय.
काय तेवढं काय, काहीच नव्हतं तुमच्याकडं.
काय तर नव्हतंच म्हणा.
मग तुम्हाला काहीच वावच नव्हता, इतका पण वाव नव्हता तिथं. गाडी थांबलेली होती, एक जण मध्ये बसलेला होता, एक जण बाहेर होता. काय करणार होते तुम्ही?